धुमाईला सुरू असताना उमेदवार आपली शक्तीपणाला लावून फॉर्म भरत आहे. ठाणे जिल्ह्यातून बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने सौ प्राजक्ता निलेश येलवे, कल्याण लोकसभा, ॲडव्होकेट चंद्रकांत सोनवणे, ठाणे लोकसभा, सौ रंजना त्रिभुवन, भिवंडी लोकसभा आणि आकाश वर्मा, भिवंडी लोकसभा हे उमेदवार दिले आहेत. स्थानिक रहिवासी, ग्रामस्थ, गावकरी व समस्त बहुजन समाजामध्ये बामसेफ भारत मुक्ती मोर्चाबद्दल चांगले मत आहे व बामसेफचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामन मेश्राम साहेब यांनीही बहुजन मुक्ती पार्टीला जाहीर पाठिंबा दिला. त्यामुळे समाजामध्ये आशेचा किरण म्हणून बहुजन मुक्ती पार्टी मैदानात उतरली. समाजाच्या समाधानासाठी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने ठाणे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले जाणार आहे व लोकांच्या हितासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून समस्या 100% सोडवणार असा निश्चय निलेश येलवे यांनी दिला. त्यामुळे बहुजन मुक्ती पार्टीच्या कार्यकर्ते, पदाधिकारी व उमेदवारांना वोट भी दो नोट भी दो या संकल्पनेवर काम करण्याचा आदेश दिला. म्हणून कष्ट व परिश्रम करून जनतेचा जनाधार, जनसमर्थन, साथ, सहयोग व आशीर्वादाने उमेदवारांना यश मिळेल असा विश्वास निलेश येलवे यांनी व्यक्त केला. त्यामुळे बहुजन मुक्ती पार्टीने संपूर्ण भारतात 200 उमेदवार व महाराष्ट्रामध्ये सर्व जागांवर 48 उमेदवार दिले. ठाणे जिल्ह्यातील या जातीवंत, धर्मांध व भ्रष्टाचाराने बरबटलेल्या दिग्गज नेत्यांच्या विरोधात बहुजन मुक्ती पार्टी ठाणे जिल्हा अध्यक्ष संघर्षयोद्धा माननीय निलेशदादा येलवे यांनी कल्याण, भिवंडी व ठाणे लोकसभेसाठी उमेदवार.